14 डिसेंबर 2025 रोजी सिडनीच्या प्रसिद्ध बोंडी बीचवर एक भयंकर दहशतवादी हल्ला झाला. संध्याकाळी 6:30 वाजता हनुक्का उत्सवावर हल्ला झाला. हजार लोकांमध्ये गोळीबार केला गेला. 11-12 जण लोक शहीद झाले, तर 29 जण जखमी झाले. दोन हल्लेखोरांनी ऑटोमॅटिक वेपन्स वापरली. एका हल्लेखोराची ओळख नवीद अक्रम म्हणून झाली आहे. एकाला घटनास्थळी ठार मारलं, दुसरा गंभीर जखमी अवस्थेत ताब्यात घेतला. एका साधारण नागरिकाने जीवाचा धोका पत्करून हल्लेखोरांवर हल्ला करून त्यांचे शस्त्र हिसकावून घेतलं आणि अनेकांचे प्राण वाचवले. ऑस्ट्रेलियाच्या PM Anthony यांनी या हल्ल्याचा टेररिझम अटॅक असा संबोधला आहे. भारताचे PM Narendra Modi यांनी या भीषण दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे आणि शोक व्यक्त केला आहे. हाच प्रकार भारतातही घडला होता. 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरच्या पहलगाम येथे हल्ला केला गेला होता. 26 पर्यटक मारले गेले होते आणि तेव्हा हिंदू पर्यटकांना लक्ष्य केलं गेलं होतं. आणि आता देखील ऑस्ट्रेलियामध्ये असाच निर्दोष नागरिकांवर हल्ला झाला आहे. दहशतवाद कुठलाही असो, कोणत्याही देशात असो, निर्दोष लोकांवर हल्ला करणं हेच त्यांचं लक्ष्य आहे. ऑस्ट्रेलिया आणि भारत दोन्ही देश एकाच वेदनेतून जात आहेत. सर्व शहीदांना श्रद्धांजली.